श्रावण मासा निमित्त कवलापूर येथून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रे यावेळी कवलापूरमधून 5 बस पाठवण्यात आले. श्रावण मासानिमित्त कवलापूर येथून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेत यावेळी कवलापूरमधून 5 बस पाठवण्यात आले. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे आणि माजी नगरसेविका अनिता वनखंडे यांच्या पुढाकारातून देवदर्शनासाठी भाविकांच्यासाठी सोय करण्यात आली आहे. या उपक्रमाला स्त्री आणि पुरुष भाविकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.
आम्ही ही तीर्थयात्रा गेल्या वर्षीपासून चालू केली. गेल्या वर्षी जवळ 80 बसेस महिलांच्या घेऊन गेलो होतो, फक्त आईच्या इच्छेखातर. आईला, कारण माझी आई लहानपासून आम्हाला घेऊन जाते त्या शिखर शिंगणापूरला. तिनं सांगितलं की बाळा, आपण थोडंसं 20-25 महिला घेऊन जाऊया. 20-25 म्हणता म्हणता गेल्या वर्षी 80 बसेस घेऊन गेलो आणि यावर्षी जवळ 125 बसेस चाललेल्या आहेत आणि 15 बसेस नुसत्या कोल्हापूरमधून चालल्या आहेत. आज 5, उद्या 5 आणि परवा दिवशी 5. तर आपण या तीर्थयात्रेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी खरं मनापासून आपले सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आपली सेवा करण्याची संधी दिली. नियोजन करणारे माझे सहकारी मित्र मोहन शिंदे पैलवान आणि तिचे सगळे सहकारी, त्या सर्वांचे खरं मनापासून धन्यवाद. कारण किती नियोजन करताना त्रास होतो मला माहिती आहे. एका घरातले 10 माणसं घेऊन जाताना अवघड होतं, पण अशा जवळजवळ 750-800 महिला घेऊन जाणं आणि घेऊन येणं तसं अवघड आहे. परंतु आपण सगळ्यांनी सहकार्य केलं तर यात्रा खूप सुंदर आणि चांगली होईल, संस्मरणीय होईल. कारण प्रत्येकाला असं